मानसी मंगेश घाणेकर चार हजार चारशे सत्याहत्तर, अपूर्व अनंत बारू दहा हजार साठ. त्रेपन्न मळण पंचायत समिती गण उमेदवार न्याय मिळाली मते सात.
मी सुरुवातीलाच बोललो होतो की प्रत्येक निवडणूक हे वेगळं आव्हान असतं, कमी का जास्त हा भाग नंतरचा होतो. परंतु मला काही लोक हे असं समजत होते की ते समोरची लोक आव्हानच नाही आहेत. मी त्यावर कधी भाष्य केलं नव्हतं, परंतु आजच्या निकालाने हे दाखवून दिले की विक्रांत जाधव काय चीज आहे.
RATNAGIRI जिल्हा परिषदेवरचा शिवसेनेचा विशेष करून आता अं, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा झेंडा कुठेतरी आलेला पाहायला मिळतो.
असं आहे, मी आपण जर बघितलं तर दोन हजार बावीस साली जेव्हा पक्ष फुटला आणि जेव्हा पक्षाचे दोन तुकडे झाले त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये या भागातली मंडळी ही शिंदे गटामध्ये त्या ठिकाणी दाखल झाली आणि त्याच्याचमुळे कुठेतरी नाही म्हटलं तरी आता हे घडताना दिसतंय. परंतु ठीक आहे, आम्ही बसू, यावरती आम्ही विचार करू आणि पुढे वाटचाल करू.